ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की महाराष्ट्राचा कृषी मंत्री शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतो आणि शेतकऱ्याला कर्जाचा पैसा तो साखरपुड्यामध्ये उधळतो अशा प्रकारचा त्याच्यावर आरोप करतो. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की ज्या माणसानं नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक बुडवण्यामध्ये हातभार लावलेला आहे तो माणूस शेतकऱ्यांच्या कर्जावर कर्जमाफीबद्दल बोलतो, हे आश्चर्य आहे. खरं तर अजितदादांनी त्यांना समज दिली असं मी ऐकलो. नुसतं समज देऊन चालणार नाही, तर त्यांना मंत्रिमंडळातूनच हाकलून काढलं पाहिजे अशी आमची मागणी वसूल होईल अशी एकूण परिस्थिती आहे आणि त्यामुळं त्या शक्तिपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे. दुसरा मुद्दा, पीक विम्याच्या बाबतीत सातत्यानं आम्ही आंदोलन करतोय. पीक विमा जर का शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला नाही तर आम्ही या का विमा कंपन्यांच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये घुसणार मुंबईत असा इशारा तीन एप्रिलला दिला आणि त्याचा हळूहळू परिणाम आता दिसायला लागला, काही प्रमाणामध्ये पैसे यायला लागलेत. तरीसुद्धा आम्ही पंधरा दिवस वाट बघणार आहे सांगितलंय. पूर्ण विमा जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. गेल्या तीन चार वर्षामध्ये सरकारनंच कबूल केलेलं आहे की विमा कंपन्यांनी जवळपास साडेदहा हजार कोटी रुपयाचा नफा कमवला. म्हणजे हा ही योजना ही शेतकऱ्यासाठी होती का कंपन्यांच्यासाठी होती याच्यातून स्पष्ट होतं. अनेक गैरव्यवहार आता होत आहेत आणि म्हणून आता त्याचं स्वरूप बदलून पुन्हा एकदा उंबरठा उत्पन्नाच्या आधारानं विमा निश्चित करण्याचा प्रयत्न सरकार करणार असल्याचं ऐकायला मिळते. तसं झालं तर पुन्हा शेतकऱ्याचाच तोटा होतो, कारण सर्कलमध्ये भौगोलिक स्थिती सगळे समान असते अशातला भाग नाही. अगदी शेतकऱ्याच्या शेतात सुद्धा एका बाजूला एका कोपऱ्यात चांगलं पीक येतं आणि दुसऱ्या कोपऱ्यात कमी प्रतीचं पीक येतं पीक येतं. त्यामुळं क्रॉप कटिंगच्या आधारानं विमा निश्चित करणं फार अवघड आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा जसं आमची पहिल्यापासूनची मागणी आहे, नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्याचं जर का नुकसान झालं तर जसं वाहनाच्या बाबतीत होतं की ॲक्सिडेंट झाल्यानंतर वाहनाची पूर्ण किंमत विम्याच्या रूपात शेत त्या वाहनधारकाला मिळते, त्याच धर्तीवर नैसर्गिक आपत्तीमुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्याला त्या पूर्ण पिकाची किंमत ही इन्शुरन्स कंपनीकडनं मिळायला पाहिजे. अशा प्रकारचा सर्वंकष विमा आम्हाला मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे महायुतीनं लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान एक जाहीरनाम्याच्या माध्यमातून एक आश्वासन दिलेलं होतं, ते म्हणजे जर आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. त्यांनी जाहीरनाम्याच्या माध्यमातून ते वचन दिलेलं आहे आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून शेतकऱ्यांनी भरभरून त्यांना मतं दिलेली आहेत. तेव्हा आता त्यांनी सातबारा कोरा करायला पाहिजे. परंतु राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार म्हणतात की राज्याची अशी स्थिती नाही. ते अभिमानानं सांगतात की मी अकरा वेळा अर्थसंकल्प मांडला. राज्याची आर्थिक स्थितीची खडानखडा माहिती अजितदादांना आहे, कारण मागच्या सरकारमध्येही तेच अर्थमंत्री होते. मग असं असताना महायुतीनं जो जाहीरनामा काढला, ज्याच्यामध्ये त्या जाहीरनामा समितीमध्ये भाजपचे नेते होते, राष्ट्रवादीचे नेते होते आणि शिवसेनेचे नेते होते. मग त्यावेळी अजितदादांनी का सांगितलं नाही हे आश्वासन आम्ही देऊ शकत नाही म्हणून, म्हणजे शेतकऱ्याला गंडवून फसवून त्यांची मतं लुटलेली आहेत आणि आता वेळ येताच लगेच हात वर करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत, पण आम्ही ते होऊन देणार नाही. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय त्यांना आम्ही सोडणार नाही. दुसरं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं, हमी भावापेक्षा हमी भावावर वीस टक्के आम्ही अनुदान देऊ. इथं हमी हमी भावच शेतकऱ्याला मिळणार. सोयाबीन हमी भावापेक्षा किमान बाराशे रुपये कमी दरात शेतकऱ्याला विकायची पाळी आली, चारशे रुपये कमी किमतीमध्ये हरभरा विकायची पाळी आली. तुरीची अवस्था तीच, कापसाची अवस्था तीच. सरकार जो हमीभाव जाहीर करतात तोही मिळायला तयार नाही, वीस टक्के तर बाजूलाच राहिलं. तेव्हा या सरकारनं सत्ता प्राप्त करण्यासाठी जी शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे त्याचा जाब आम्ही शेतकरी विचारूच आणि त्या संदर्भातच संपूर्ण राज्यभरामध्ये दौरे काढून जन जनजागृतीचं अभियान आम्ही सुरू केलं आहे. अजून त्याचं चित्र स्पष्ट व्हायचं आहे, पण जर ट्रम्पच्या दबावाला बळी पडून जर भारत सरकारनं अमेरिकन शेती उत्पादनांना जर पायघड्या घातल्या किंवा आयात कर शून्य केला तर या देशातली शेती उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्या संदर्भात आम्ही देशभरातल्या सगळ्या शेतकरी नेत्यांची सुद्धा एक आठ दिवसापूर्वी दिल्लीत बैठक झाली. त्याच्यामध्ये भारत सरकारनं ठो ठोस भूमिका घेण्याची गरज आहे. विशेषतः सोयाबीन, कापूस, मका आणि गहू या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेतून भारतामध्ये आयात होण्याची शक्यता आहे. कारण चीननं अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा ग्राहक कोण होता तर चीन होता, परंतु त्यांनी भरमसाठ आयात कर लावल्यामुळं हा सारा लोंढा आता भारताकडे आला तर भारतातला शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की महाराष्ट्राचा कृषी मंत्री शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतो आणि शेतकऱ्याला कर्जाचा पैसा तो साखरपुड्यामध्ये उधळतो अशा प्रकारचा त्याच्यावर आरोप करतो. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की ज्या माणसानं नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक बुडवण्यामध्ये हातभार लावलेला आहे तो माणूस शेतकऱ्यांच्या कर्जावर कर्जमाफीबद्दल बोलतो, हे आश्चर्य आहे. खरं तर अजितदादांनी त्यांना समज दिली असं मी ऐकलो, नुसतं समज देऊन चालणार नाही, तर त्यांना मंत्रिमंडळातूनच हाकलून काढलं पाहिजे अशी आमची मागणी.
आज बैठक घेत आहेत का?
हा प्रकल्प लादायचा प्रयत्न होतोय का, तर याच्या पाठीमागे मोठं अर्थकारण आहे. देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे रस्ते बांधलेले आहेत ते जर बघितलं, वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांचा खर्च बघितला तर साधारणपणे सहा पदरी रस्ता एक किलोमीटर तयार करायला तीस ते पस्तीस कोटी रुपये खर्च येतो. पण शक्तिपीठाचं तसं नाही आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च, आठशे दोन किलोमीटर रस्त्याची लांबी आहे, म्हणजे साधारणपणे एक कोटी सात लाख साठ हजार एक कोटी सात एकशे सात कोटी साठ लाख रुपये एवढा एका किलोमीटरचा खर्च आहे. म्हणजे साधारणपणे राष्ट्रीय महामार्ग जो रस्ता करतो त्याच्या तिप्पट खर्च दाखवलेला आहे. म्हणजेच जवळपास अठ्ठावीस ते तीस हजार कोटीत तयार होणारा रस्ता शहाऐंशी हजार कोटीत होतो, म्हणजे पन्नास एक हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होणार आहे. त्यात अनेकांचे हिस्से आहेत, स्थानिक पातळीवरच्या बगल बच्च्यापासून ते राजकीय नेत्यापर्यंत ते प्रशासनापर्यंत अनेकांचे लागेबाधे आहेत आणि त्यासाठीच हा रस्ता बांधण्याचा घाट घातला जातोय. तो काही भाविकांच्यासाठी नाही किंवा विकासासाठी नाही, तर पन्नास हजार कोटीचा घपला पाडायचा म्हणून हा प्रयत्न चालू आहे. आणि हा सारा पैसा हा खाजगी गुंतवणुकीतून उभा राहणार आहे, म्हणजेच टोलच्या रूपानं तो प्रवास करणाऱ्या जनतेलाच परत द्यावा लागणार आहे. आणि आता जी काही वाहतूक आहे त्याचा हिशेब केला तर नव्वद वर्षे टोल दिल्यानंतर कुठेतरी ही रक्कम वसूल होईल अशी एकूण परिस्थिती आहे.
एकीकडे तुमचा लढा सुरू आहे, दुसरीकडे कृषी मंत्री जर असं बोलत असतील, वाटते का न्याय मिळेल?
ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की महाराष्ट्राचा कृषी मंत्री शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतो आणि शेतकऱ्याला कर्जाचा पैसा तो साखरपुड्यामध्ये उधळतो अशा प्रकारचा त्याच्यावर आरोप करतो. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की ज्या माणसानं नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक बुडवण्यामध्ये हातभार लावलेला आहे तो माणूस शेतकऱ्यांच्या कर्जावर कर्जमाफीबद्दल बोलतो, हे आश्चर्य आहे. खरं तर अजितदादांनी त्यांना समज दिली असं मी ऐकलो. नुसतं समज देऊन चालणार नाही, तर त्यांना मंत्रिमंडळातूनच हाकलून काढलं पाहिजे अशी आमची मागणी.
कृषी मंत्री आज बैठक घेत आहेत नाशिकच्या बँकेसंदर्भात.
नाशिकची बँकेची आजची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये त्या त्या काळामध्ये जे संचालक मंडळ होतं तेच जबाबदार आहेत आणि त्यांची जबाबदारीसुद्धा निश्चित केलेली आहे. त्यापैकी एक कृषी मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी ती जबाबदारी घ्यावी. आणि हे जे बडे थकबाकीदार आहेत, जसं आता शेतकऱ्यांच्या लिलाव चालू आहेत त्या पद्धतीनं बड्या थकबाकीदारांचे लिलाव काढा आणि त्यांचे पैसे वसूल करा असा आदेश कृषी मंत्र्यांनी काढावा, तरच त्या बैठकीला काही अर्थ राहणार आहे.
शक्तीपीठ महामार्गाचा जो लढा सुरू केलेला आहे, यश येईल असं वाटतं तुम्हाला? सरकारची जी काही एखादी गैरसोय.
शंभर टक्के यश येईल, कारण शेतकरी जागा झालेला आहे. सांगली कोल्हापूरला तर विरोध आहेच, परंतु दोन दिवसापूर्वी नांदेड बीडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा मोजणी करणाऱ्या ना पळवून लावलेला आहे. त्याचबरोबर काल डोंगरकड्याला मी स्वतः त्या ठिकाणी होतो, तिथं शेतकऱ्यांनी माती तपासायला आलेल्या लोकांना पळवून लावलेला आहे. यवतमाळमध्ये काल आम्ही एक मेळावा घेतला, तिथल्याही शेतकऱ्यांचा विरोध आहे. संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळं हा प्रकल्प रेटणं एवढं सोपं नाही.
मागे अं, केंद्र सरकार मोठमोठे प्रोजेक्टचा घाट घातला जातो सरकारकडून.
हो, अगदीच मला वाटतं पंधरा दिवसापूर्वीचाच एक अहवाल आहे. मागच्या पाच वर्षामध्ये देशातील पिकाखालची जमीन सहा लाख त्रेचाळीस हजार हेक्टर कमी झालेली आहे आणि महाराष्ट्रातली तीन लाख पंचवीस हजार हेक्टर कमी झालेली आहे. म्हणजे देशात एकूण कमी झालेल्या क्षेत्रापैकी निम्म्यापेक्षा जास्त क्षेत्र महाराष्ट्रातलं झालेलं आहे. म्हणजे वेगानं बिगर शेतीसाठी जमिनीचा वापर होतोय आणि भविष्यामध्ये कदाचित अन्न सुरक्षेचा प्रश्न तयार होऊ शकतो. तेव्हा आमची अशी मागणी आहे की अनावश्यक प्रकल्प लादून पुन्हा आणि सत्तावीस हजार एकर जमीन बिगर शेतीच्या कारणासाठी वापरू नका, हेच आमचं म्हणणं आहे.
अं, कृषी मंत्र्यांनी अग्रिम देण्याची घोषणा केली त्याच्या ह्याच्यामध्ये अधिवेशन काळात, आणि ती घोषणा झाल्याच्या नंतर परभणी जिल्ह्यातले अनेक जणांचे फॉर्म रद्दच केले कंपनीनं. खरं कंपनीला असा अधिकार नसताना कंपनी मजल इथपर्यंत गेली की आता शेतकऱ्यांचे अर्ज सरळ कंपनीच रद्द करते.
हा जो कंपन्यांचा मस्तवालपणा आहे त्याला सरकारसुद्धा जबाबदार आहे. मी तर असं पहिल्यापासून आता सांगतोय आणि आताही सांगितलं की साडेदहा हजार कोटी रुपये जर ती कमावत असतील, एवढा नफा मिळतोय म्हटल्यानंतर त्यांच्याबरोबर करार करणारे सरकारमधले जे लोक आहेत त्यांनी काय सहजासहजी त्यांना तो नफा मिळवून दिला अशातला भाग नाही. म्हणजे यांचेही हिस्से असणार. म्हणजे एक प्रकारे कंपनी, सरकारमधले उच्चपदस्थ आणि प्रशासन या सगळ्यांनी मिळून शेतकऱ्याच्या, राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या पैशावर दरोडा टाकलेला आहे.
हे कंपन्यांना अधिकार नसताना कंपनी रद्द करते आणि.
आणि त्यातूनच म्हणजे ज्यां ज्यांनी त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं त्यांना लुटीतला हिस्सा मिळाल्यामुळं ते काय बोलणार नाहीत हे माहिती असल्यामुळंच अशा प्रकारची मुजोरी करण्याचं धाडस कंपन्या करत आहेत.
ट्रम्पनं जे काही कर प्रणाली लागू लागू केलेली सर्व देशांसाठी, भारतीय शेतीवर आधारित जे काही शेतमाल आपण निर्यात करतो त्याच्यावर काय परिणाम होईल असं?
अजून त्याचं चित्र स्पष्ट व्हायचं आहे, पण जर ट्रम्पच्या दबावाला बळी पडून जर भारत सरकारनं अमेरिकन शेती उत्पादनांना जर पायगाड्या घातल्या किंवा आयात कर शून्य केला तर या देशातली शेती उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्या संदर्भात आम्ही देशभरातल्या सगळ्या शेतकरी नेत्यांची सुद्धा एक आठ दिवसापूर्वी दिल्लीत बैठक झाली. त्याच्यामध्ये भारत सरकारनं ठो ठोस भूमिका घेण्याची गरज आहे. विशेषतः सोयाबीन, कापूस, मका आणि गहू या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेतून भारतामध्ये आयात होण्याची शक्यता आहे. कारण चीननं अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा ग्राहक कोण होता तर चीन होता, परंतु त्यांनी भरमसाठ आयात कर लावल्यामुळं हा सारा लोंढा आता भारताकडे आला तर भारतातला शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही.